नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण बघतो महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आणि मुंबईसह पालघर ठाणे जिल्ह्यामध्ये पावसाचा अनुकूल स्थिती आहे त्यामुळे अजूनही महाराष्ट्रात उपग्रह छायाचित्रानुसार पावसाची शक्यता थोड्याफार प्रमाणामध्ये आहे रात्रीची परिस्थिती बघितली तर एक डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये सक्रिय होण्याची शक्यता आहे बंगालच्या आजूबाजूने बंगालच्या उपसागरामध्ये एक सिस्टम विकसित होण्यासाठी अनुकूल वातावरण आहे राजस्थानच्या पूर्व भागामध्ये पावसाळी परिस्थिती असून थोडं जळगाव जिल्ह्यामध्ये पावसास अनुकूल स्थिती दाखवण्यात आली आहे ही रात्रीची परिस्थिती आहे महाराष्ट्रात जरी ढगाळ परिस्थिती असली तरी पावसाचं प्रमाण बऱ्यापैकी कमी झालंय ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल दररोज व्हिडिओ बघतात त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल स्कायमेट वेदर हवामान प्रणालीनुसार आज कोकण आणि पूर्व विदर्भ असं थोडं पावसाळी वातावरण असण्याची शक्यता आहे मराठवाड्यातही ढगाळ परिस्थिती राहील दुसऱ्या ठिकाणी हलकं वातावरण स्थानिक स्वरूपात तयार होऊ शकतं तीच परिस्थिती आपण पूर्व विदर्भ आणि कोकण अशी एकतीसलाही बघतो आहोत परंतु मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील पाऊस उघडलेला असेल एक तारखेला देखील तीच परिस्थिती आहे कोकणात केवळ पावसाचा अंदाज दोन तारखेला कोकणातील पावसाचा तरुणे कमजोर असेल तीच परिस्थिती तीन तारखेला असणार आहे चार तारखेला देखील विशेष वातावरण तसं महाराष्ट्रामध्ये नाहीये परंतु हवामान बदल जो आहे तो दक्षिण अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात पावसाचं अनुकूल वातावरण तयार होत आहे पाच तारखेला दक्षिण भारतातील काही राज्यांमध्ये प्रत्यक्ष पावसाला सुरुवात होणार आहे सहा तारखेचं हवामान बदल म्हणजे जवळपास तेलंगणापर्यंत पावसाळी वातावरणास पोषक स्थिती निर्माण होते कर्नाटकापर्यंत गोव्यापर्यंत अगदी दक्षिण कोकणापर्यंत सात तारखेला आपण बघतो एक कमी दाबाचं क्षेत्र कर्नाटकला लागून किनारपट्टी भागात तयार होण्याची शक्यता असल्यामुळे दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव वाढण्याची शक्यता वाढली आहे आठ तारखेला देखील दक्षिण मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण मोठं पावसाळी क्षेत्र होईल महाराष्ट्रातही पावसाचा अंदाज वाढला आहे नऊ तारखेला देखील मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण विदर्भ मध्य महाराष्ट्र पावसाची शक्यता आहे दहा तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे स्कायमेट मॅपनुसार मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण पावसाचं प्रमाण वाढण्यासाठी अकरा तारखेची स्थिती दाखवण्यात आली आहे बारा तारखेला तसं वातावरणीय बदलात बंगालच्या उपसागरामध्ये किंवा अरबी समुद्रामध्ये पोषक स्थिती आहे परंतु महाराष्ट्रामध्ये सामान्य पावसाळी परिस्थिती राहू शकते आज पूर्व विदर्भ कोकणात पावसाचा हलकासा अंदाज जे वा तरुने वा तरुने आहे जे एफ एस मॉडेलनुसार ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार आज कोकण आणि पूर्व विदर्भ असं थोडं पावसाळी वातावरणाची शक्यता दाखवण्यात आलेली आहे एकतीस तारखेला तसं ढगाळ वातावरण महाराष्ट्रात राहील केवळ कोकणात हलक्या सरींची शक्यता आहे एक तारखेपासून थोडं कोकणातील भागात थोड्या मान्सून सरी आहेत मात्र भारतात तसा पावसाचं प्रमाण कमी होणार आहे जवळपास सात तारखेपर्यंत हे पावसाचं वातावरण कमी राहील नंतर मग पूर्व भारताकडून वातावरण निर्मितीला सुरुवात होईल थोडं दक्षिण भारतामध्ये पावसाळी वातावरणाला सुरुवात होणार आहे आठ तारखेला सुद्धा तीच परिस्थिती आहे आपण नऊ तारखेला बघतो म्हणजे कोल्हापूर आणि सिंधुदुर्गमध्ये पावसाला सुरुवात होईल किंवा अगदी गडचिरोली चंद्रपूर गोंदियामध्ये पावसाला सुरुवात होईल एक कमी दाबाचं क्षेत्र केरळ कर्नाटकला पॅरल अरबी समुद्रामध्ये तयार आहे दहा तारखेला विदर्भ मराठवाड्याचा दक्षिणी भाग पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण असण्याची शक्यता आहे अकरा तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज आहे मराठवाड्यातही स्थानिक ढग किंवा विदर्भातही स्थानिक ढगांची शक्यता आहे बारा तारखेला देखील दक्षिण मराठवाडा दक्षिण विदर्भ या ठिकाणी पावसाची शक्यता कायम आहे तेरा तारखेला देखील विदर्भ दक्षिण मराठवाडा पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे आज तीस तारखेला विदर्भाच्या उत्तरेकडून पावसाची शक्यता आहे उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे कोकणात पावसाच्या जोरदार सरी होतील विदर्भ कोकण पावसाळी परिस्थितीची शक्यता कायम आहे एकतीस तारखेला एक तारखेपासून केवळ दक्षिण कोकणात पावसाची शक्यता आहे आठ तारखेपर्यंत जे फेस मॉडेलने महाराष्ट्रात पावसाची उघडीप दाखवली आहे कोकणात आणि विदर्भात हलके पाऊस होतील आपण केवळ या मॉडेलच्या आधारे जरी अंदाज बघितला तर आपल्याला सध्या चोवीस ता तासामध्ये किंवा अठ्ठेचाळीस तासात केवळ कोकण आणि पूर्व विदर्भाच्या थोड्या काही भागात पाऊस दिसतोय आपण जसं जसं हा अंदाज पुढे सरकू तसं आपल्याला फार वातावरणात काही बदल दिसत नाही आहे म्हणजे साहजिकच आहे की फार पावसाळी वातावरण तयार होणार आणि केवळ पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण राहणार आहे थोडं उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात पाऊस असू शकतो परंतु आपण जेव्हा आठ तारखेला पोहोचतो तेव्हा महाराष्ट्राच्या उर्वरित भागात वातावरण बदलायला सुरुवात होते आणि महाराष्ट्राच्या खास करून दक्षिणी भागातून पावसाचं प्रमाण वाढते म्हणजे पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण विदर्भ पूर्व विदर्भ खास करून दक्षिण मराठवाडा या भागात मध्य महाराष्ट्रात सुद्धा पावसास पोषक स्थिती तयार होते म्हणजे साधारण आपण असं सा गृहीत धरूया की आठ तारखेपासून तेरा तारखेच्या दरम्यान महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात पावसाचं प्रमाण वाढेल आज दुपारनंतर थोडं गोंदिया चंद्रपूर गडचिरोली नांदेडच्या काही भागामध्ये लातूरच्या काही भागामध्ये पावसाळी वातावरण असू शकतं परभणीतही थोडाफार प्रभाव राहू शकतो एकतीस तारखेपासून पुढे मात्र केवळ कोकणात हलक्या सरींची शक्यता आहे आपण बघतो सकाळच्या सेशनमध्ये जरी थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये असली तरी फार पावसाळी वातावरण तयार होईल असं वाटत नाही परंतु दुपारनंतर तर पूर्ण उघडीप आपल्याला महाराष्ट्रात दिसते त्यामुळे एखादं स्थानिक ठिकाणी पावसाचं वातावरण तयार झालं तर त्याचा अपवाद असेल हे महाराष्ट्रात तशीही जवळपास सहा सात तारखेपर्यंत विशेष पावसाची शक्यता वाटत नाही आपण धावता अंदाज जरी या मॉडेलचा बघितला तर केवळ कोकणामध्येच आपल्याला पाच सहा तारखेपर्यंत पावसा वातावरण दिसतंय बाकी महाराष्ट्रात फारसं पावसे वातावरण तयार होईल असं काही वाटत नाही सात तारखेनंतर मात्र थोडा हवामानात बदल व्हायला सुरुवात होईल आपण बघतो की पूर्व भारताकडून म्हणजे गोंदिया गडचिरोलीकडून पूर्व भारताकडून पावसाळी वातावरणास पोषक स्थिती तयार होते आठ तारखेलाही आपण बघतो पूर्व भारतातील पावसाचं वातावरण आहेच आहे परंतु सिंधुदुर्ग कोल्हापूर सांगली सातारा या भागातही पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं अगदी आठ तारखेला उशिरा सोलापूर दक्षिणलाही पावसाची शक्यता आहे आपण पावसाळी वातावरण जे आहे चंद्रपूर गडचिरोली गोंदिया नांदेड दक्षिण लातूर दक्षिण सोलापूर दक्षिण सांगली कोल्हापूर या भागात पावसाचा अंदाज तयार होतोय जोरदार पावसाळी परिस्थिती आपल्याला रत्नागिरी सिंधुदुर्ग सातारा सांगली परिसरात कोल्हापूर परिसरामध्ये अगदी नांदेड लातूर धाराशिव सोलापूर भागामध्ये पुण्याच्याही काही भागात पावसाचा अंदाज आहे नऊ तारखेला नऊ तारखेला रात्री उशिरा बीड परभणी नांदेड लातूर धाराशिव सोलापूर सांगली पूर्व भागात जोरदार पाऊस होईल दहा तारखेला पहाटे पूर्व विदर्भ नांदेड यवतमाळ वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर गडचिरोलीमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे पावसाळी वातावरण आपल्याला अहिल्यानगर बीड परभणी हिंगोली नांदेड यवतमाळ म्हणजे पूर्व विदर्भाचा किंवा विदर्भाचा बहुतांश भाग पुणे सातारा सांगली कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्ग सोलापूर लातूर धाराशिव अगदी जालन्यापर्यंत अहिल्यानगरपर्यंत पावसा वातावरण दहा तारखेला होईल दहा तारखेला रात्री देखील सोलापूर जिल्ह्याच्या दक्षिणी पट्ट्यात पावसाचा अंदाज आहे अकरा तारखेला जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपल्याला अहिल्यानगर पश्चिम पुणे संपूर्ण सातारा सांगली कोल्हापूर रायगड रत्नागिरीमध्ये पावसाचा प्रभाव वाढणारे महाराष्ट्रात उर्वरित भागात स्थानिक वातावरणात पोषक स्थिती निर्माण होते हे पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर बीड परभणी हिंगोली नांदेड लातूर धाराशिव सोलापूर भागात सुद्धा उशिरा रात्री अकरा ला सुरू असणार आहे आपण पहाटे बारा तारखेला बघतो पूर्व विदर्भ बहुतांश भागात पाऊस आहे बारा तारखेलाही बीड अहिल्यानगर पूर्व भागात किंवा अगदी जालन्याच्या काही भागात हिंगोली लातूरच्या काही भागात पाऊस असणार आहे दररोज संध्याकाळी आपण बघतो दहा अकरा बारा दररोज संध्याकाळी सोलापूर दक्षिण आणि सांगलीच्या लातूरच्या काही भागात पाऊस असणार आहे तेरा तारखेलाही सकाळीच बीड परभणी नांदेड लातूर हिंगोली वाशिम यवतमाळ या भागात पावसाचा अंदाज आहे आपण अगदी तेरा तारखेला जरी पोहोचलो तरी आपल्याला दिसतंय की सांगली सोलापूर बीड परभणी वाशिम हिंगोली नांदेड यवतमाळ अगदी पूर्व विदर्भात विदर्भातल्या सर्व जिल्ह्यात हलका ते मध्यम पावसाच्या सरी होणार आहे म्हणजे एकूणच लक्षात घ्या की आठ तारखेनंतर पुन्हा महाराष्ट्रात काही ठराविक जिल्ह्यांमध्ये पाऊस होणार आहे मात्र कोकणातला पाऊस त्या दरम्यान कमजोर होईल